हो का हो फुलपाखरू बघा किती येते हो का. हा दंगा करू नका, दंगा करू नका. आपण इकडून कोयनानगरवरून आल्यावरून, हा कोयनानगर आल्यावर येणारा रस्ता आहे कोयनानगरवरून. आणि हे समोर दिसतंय हे कोळणी गेट वनक्षेत्रफळ वनजीव हेळवाक. या ठिकाणी तुम्हाला सह्याद्रीत आत जाताना या ठिकाणी परमिशन काढावी लागते. हे आम्ही जीपनं आलेलो आहोत.
पका दिलीप बोलतोय. अ, कुठे आहेस तू आता?
या ठिकाणी प्रवेश शुल्क आकारला जातो.
कुठं आहेस?
या ठिकाणी तिची पावती केली जाते. हे ऑफिस आहे.
आईला सगळं वांद केलं तू माझं.
बारा वर्षावरील शंभर रुपये, बारा वर्षाच्या आतील पन्नास रुपये, गाईड फी अडीचशे रुपये, वाहन बोट शुल्क दीडशे रुपये, कॅमेरा
ते कार्ड ह्याच्याकडे दिलं होतं, तो आपला अ, सकपाळ आलाय ना आता. ते अशोक लोखंडे, अशोक कांबळेचा जावई.
असं.
तो आत्ताच गेला इथून.
भैरवगड आल्यानंतर पहिल्यांदा हे भैरवनाथाचं मंदिर लागतं. म्हणजे बांधकाम चांगलं केलेलं आहे या ठिकाणी. हे सात गावाला देवस्थान असल्यामुळं या ठिकाणी भैरवनाथ मंदिर सातगाव असा उल्लेख केला आहे. आणि या ठिकाणी जवळजवळ तीन चार देवी पाच देवींच्या मूर्ती आहेत. विठलाई देवी, लक्ष्मी देवी, वाघजाई देवी, भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी देवीची मूर्ती, सुकाई देवीची मूर्ती अशा देवांच्या मूर्ती आहेत. आणि सगळ्यात विशेष म्हणजे या ठिकाणी सगळ्यात जुनी घंटा आहे आणि ही घंटा वाजवली की एक मिनटं नाद राहतो. बघा आता समोर दिसणारा भैरवगड हा पाच महाराष्ट्रापैकी भैरवगडापैकी एक. इथून सुरुवात होते ट्रेकला. हे आत्ता केलेले पायऱ्या आहेत आणि हा मार्ग आहे खाली जाण्याचा. चला जाऊया. मंदिरापासून खाली आलं की या ठिकाणी कोकणाकडून येणाऱ्या म्हणजे चिपळूण मार्गे येणारा जो गडाकडं रस्ता आहे ती जी वाट या ठिकाणी दिसत आहे आणि ही उजव्या हाताला आहे मंदिरापासून खाली आल्यानंतर भैरवनाथाच्या. आणि <clears throat> सरळ पुढं दिसती ती गडाकडं जाते. पुढं हे पण दिसतोय आपल्याला ध्वज आणि बुरुज. चला गडाकडं. भैरवनाथाच्या मंदिरापासून आल्यानंतर खाली ह्या काताळ कड्याला लागून हा रस्ता आहे आणि समोर दिसणारा पहिला बुरुज चांगल्या स्थितीत आहे. पाहूया. स्वराज्याचे निशाण भगवा सदैव फडकत राहणार, त्यात काही शंका नाही. समोर दिसणारा सह्याद्री पाहू शकताय तुम्ही. आता इथूनच हे ट्रेकर्स मंडळ येत आहेत. ह्याच काताळा लागून आपण गडावर जाणार आहे. खाली पाहू शकताय खोल दरी आहे. या ठिकाणी पावसाळ्यात सुंदर असा धबधबा पडत असेल, पण हा जंगली किल्ला असल्याकारणाने पावसाळ्यात या ठिकाणी परमिशन भेटत नाही.
काही होऊ शकत नाही पुण्यामध्ये. पार्किंग गिर्किंग व्यवस्थित काही एवढं मोठं नेटवर्क करायला.
तिथून एक वाट आहे.
हा दुसरा दरवाजा भैरवगडचा भग्न अवस्थेत आहे, पण त्या काळी हा दरवाजा चांगला असावा, ते दरवाजा असावा. ह्या खोबण्या दिसते चौकटीचे वन दिसत आहेत. या ठिकाणी लाकडी सागवानी चौकट असावी.
साळुंकी तिच्या मारी चप्पल मध्ये राव. नाही, तेही खरं आहे.
आता पाण्याचं टाकी पाहायचं आहे आणि या ठिकाणीच जुन्या पायऱ्यांचे अवशेष पण आहेत, ते पण पाहूया. नाही, पाण्याच टाकी आहेत, पाणी आहे की गव इकडे येते पाणी प्यायला.
अल्ला का टाकी पण कशी आहे.
जुन्या पायऱ्या इकडून आहेत बघा.
निसर्गाची रचना आहे ना, निसर्गाची रचना म्हणलं डोंगरातला फ्लो इकडे येत असेल पाण्याचा.
हा, म्हणून तर टाकी इथं काढलेलं असते ना. हे जुन्या पायऱ्या आहेत बघा, इकडून वाट आहे, पण हे आता बंद केले, तिकडून केल्या.
हम्म.
बघा इथं जुन्या पायऱ्या इथे कोकणातनं ज्याला रस्ता होता नाही त्याला
किती खोल आहे रे? खूप खोल आहे का?
पाण्याची टाकी बघा, एक झाड उगवलं इथं गाळ साठल्यामुळं आणि यात पाणी आहे. जवळजवळ दहा बाय दहाचं टाका आहे, दहा बाय दहाचं टाका आहे पाण्याचं. महाराष्ट्रातील पाच भैरवगडापैकी एक सातारा जिल्ह्यातील कोयना अभयारण्यात येणारा हा किल्ला. या किल्ल्यावर फारसे अवशेष नाहीत, एक तीन चार बुरुज आणि दोन दरवाजे. आणि ह्याला ऐतिहासिक महत्त्व म्हणजे एवढं फारसं नाही, फक्त टेहळणीसाठी हा किल्ला वापरला गेला. आणि आम्ही आता <clears throat> नऊ जण आहोत ट्रेकला. आमच्या सखा सह्याद्री ट्रेकर्स ग्रुपचा हा ट्रेक आहे. दरवर्षी उन्हाळ्यात आवर्जून ठेवला जातो. उन्हाळ्यात ठेवण्याचं कारण असं की जंगल सफारीसुद्धा होते एक दोन तासाची. पाहू शकताय पुढं दिसणारा सह्याद्री आणि लांबवर दिसणारा वासोटा. आता जरा पुसट वातावरण असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, पण माझ्या नजरेस येतोय. सगळे <clears throat> ज्येष्ठ मंडळी आहेत, रिटायर मंडळी. ट्रेकिंगसाठी आपल्या सखा सह्याद्री ट्रेकर्स बरोबर आलेत. बघा इकडं सगळ्यांनी. सर आमचे नेहमीचे ट्रेकर्स दोन्ही पण <laughs> दीपक वाकचौरे साहेब आणि सुरेश सुत्रे माजी सरपंच भाटवडे आलेले आहेत इकडं. चला आता आपण गडाच्या पश्चिम बाजूचा हा सर्वोच्च उंच माथा म्हणजे बालेकिल्ला थोडक्यात समजू, या बालेकिल्ल्यावर चाललो आहे. या ठिकाणी जंगली प्राणी म्हणजे गवे आहेत, त्यामुळं येताना जास्तीत जास्त जास्त लोक असाल तरच हा ट्रेक करा. शक्यतो इथं परमिशनच दिली जात नाही forest ची. तुम्हाला जास्त आता इथं गव्यांचे पाय दिसत आहेत बघा, पाहू शकताय तुम्ही. घसरट वाट आहे, सांभाळून चालायचं ट्रेकिंगला. आमचे काही लोक गेले त्यांची पायांचे ठसे दिसत आहेत.
हे बघा, गव्याची विष्ठा आहे ही, सोकल्या म्हणजे गव्यांचं वा वावर इथं आहे. घसरट वाट आहे. या दीपक सर दमले.
चंद्रमान कुठे गेला?
हां, ही कारवीची झाडं आणि खाली दिसणारा कोकण. आणि ही आलेली आमच्याबरोबर सगळी. हो, हे कुठं आहेत?
पेपर रोल घेऊन गेला तो.
हां, समोर दिसणारा हा चिपळूण तालुक्यातील भाग म्हणजे कोकण. खाली एक गाव आहे, ते दिसतंय गाव, तिथून वाट आहे आपल्याला.
पुढे काय
हा, इथं कोंबडी गेल्यात, जंगली कोंबडी. खाली बघ, खाली बघ.
जाऊ दे, जाऊ दे.
हो, इकडं कोंबड्या आहेत गेल्या, पान कोंबडी.
पान कोंबडी.
आवाज आता ही आहे ट्रॅकिंग करायचं. पाहू शकताय घनदाट जंगल. हो का, पक्षी बघ कसलाय. हो, ते पक्षी बघा, सावकाश घ्यावं जरा पक्षी बघा.
हा बघितलं.
हो का, आहे का?
कुठं?
हो, ते गेला पांढरा.
मला दिसलंच नाही. बघा, यो, यो, यो.
फुलपाखरू बघा किती येते हो का. हा दंगा करू नका, दंगा करू नका, दंगा करू नका, दंगा करू नका.
दंगा करू दंगा कर नाही, ही इथला इलाकाच आहे त्यांचा.
फुलपाखरू बघा किती आहेत, पाहू शकताय तुम्ही.
हा, ही सगळी तीच आहे तेव्हा हे.
हा, ती बसली ती सगळी.
काय झालं?
बघा, ही फुलपाखरं बाय किती बसले त्याच्यात.
कुठं?
हे बघा, हे बघा, हे बघा.
हां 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 बारकी ना.
फांदी होत्या.
हां
चला.
विजय.